प्रश्न हे भरपूर आहेत. प्रश्न सांगायला गेलं तर इथे भरपूर आदिवासी वाडी आहेत, ठाकूरवाडे आहेत, काही गावं गावं आहेत भरपूर.
हं, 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 हं,
तर ॲक्च्युली काही गावांमध्ये पाण्याच्या टंचाई आहेत, काही गावाचे रोड नाही आहेत.
हं, हं,
सी एस आर फंड हा त्या स्थानिक लोकांना पहिले दिला दिला त्याचा उपभोग द्यायला पाहिजे, कारण की येथील लोकांनी कंपन्यांना आपल्या स्वतःच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि शासनाचा असा नियमही आहे, जी आर ई आहे की स्थानिक लोकांना प्राथमिक प्राधान्य दिला जाईल असा स्थलार्ह म्हणून एक शासनाचा जी आर आहे.
हं, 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 हं,
त्या शासनाच्या अधीन राहून सरकारीच कर्मचाऱ्यांनी ह्या नागोठण्या विभागाला आणि ह्या भूमिगत गेलेल्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य द्यायला हवं, जेणेकरून त्या त्यांची जी पिढी जे त्यांच्या शेतकऱ्यांमधून निर्माण झालेला जो हे आहे मनुष्य आहे त्याला पहिले प्राधान्य दिला दिला पाहिजे, जेणेकरून त्याला नोकरीसाठी अन्य ठिकाणी जाता जाता येणार नाही.
हं, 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 हं,
कारण की आता असं झालेलं आहे, रोजगार इथं आहे पण रोजगार त्यांना उपलब्ध करण्यासाठी रोजगारासाठी त्यांना मुंबईला पुण्याला जावं लागत आहे.
हं.
मग ह्या कंपन्यांचा फायदा काय?
ओके. आता आपण पाहतोय की Raigad जिल्हा परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरात सुरू होणार आहे आणि विविध पक्षाचे राजकीय नेते असतील आणि विविध पक्ष असतील यांनी मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहतोय की Raigad जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर ही अत्यंत चुरशीची आणि प्रतिष्ठेची निवडणूक होणार आहे. यामध्ये नागोठणे जिल्हा परिषद गट जो आहे त्या गटामध्ये देखील अटीतटीची आणि चुरशीची निवडणूक होताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सोबत आज बोलण्यासाठी शिंदे शिवसेनेच्या माध्यमातून ज्यांना उमेदवारी मिळालेली आहे असे तरुण तडफदार असे नेतृत्व जे म्हणून ज्यांची ओळख आहे असे सुमित काते आपल्यासोबत जोडलेले आहेत. दादा, काय सांगशील, पक्षानं आपल्यावर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास ठेवला, भरोसा ठेवला, अनेक दिग्गज, अनेक अनुभवी दिग्गज आता या जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. एक तरुण चेहरा म्हणून आपल्याला पक्षानं जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं आपण कसं कराल, काय सांगाल?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मला ह्या नागोठणे विभागामध्ये मी निवडणूक लढवायसाठी मला माननीय आमदार साहेब महेंद्र शेठ दळवी आणि भरत शेठ गोगावले साहेब मंत्री महोदय यांना मी पहिले विचारात घेतलं आणि त्यांना माझी कार्यरत जी माझी जी कार्यपद्धती आहे ती त्यांना सांगितलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
नागोठण्याची जी खरी परिस्थिती आहे ती मी त्यांना सांगितलेली आहे.
हम्म.
त्याच्या अनुषंगाने त्यांनी मला ही सीट डिक्लेअर केलेली आहे की तू उमेदवारी लढू शकतोस का, तर मी तेवढा तू कॅपेबल आहेस का. तर मी बोललो की मी सांगण्याच्या अगोदर तुम्ही पहिले चौकशी करा मी कितपत कॅपेबल आहे. जर मी कॅ कॅपेबल असेल तरच मला तेवढी मला सीट तुम्ही जाहीर करा जाहीर करा, अन्यथा सीट जाहीर करू नका. आणि मला तर असं आहे की मला दोन्ही आमदारांचा पाठबळ असल्यामुळे मी इथे सीट लढवण्या लढवण्यास मी इच्छुक आहे. आणि भरपूर कार्यकर्त्यांचं तर मत आहे की उमेदवारी उमेदवारी मी घेण्यात यावी आणि ह्या जिल्हा परिषद नागोठणे जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारीचा आपण फॉर्म भरण्यात यावा.
जनतेमधून आता कसा प्रतिसाद आहे? आता जर आपण बघितलं तर आल्यानंतर ऑफिसमध्ये देखील पूर्ण कार्यालय आपलं हे कार्यकर्त्यांनी भरलेलं असतं, ओसंडून वाहतं आणि वरिष्ठ नेते देखील आपल्याला प्रत्येक कार्यक्रमामध्ये सोबत घेऊन बरोबरीने जातात. नेत्यांचा कसा पाठिंबा आहे, जनतेतून कसा पाठिंबा आता सध्याच्या घडीला मिळतोय?
जनतेतून पाठिंबा म्हणजे कसं झालंय की जनतेला जर आपलं कार्य सांगितलं आपण काय करतो आणि त्यांना जर आपलं विजन सांगितलं की मी काय करणार आहे आणि आता प्रॅक्टिकलवर मी जे काय करत आहे जर ते त्यांना समजण्यात आलं आणि सांगण्यात आलं तर डेफिनेटली मला ते उमेदवारी मतदान म्हणून ते
हम्म. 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 संधी देते.
संधी देतील.
काय सांगाल, आता ज्या पद्धतीनं जर बघितलं तर नागोठण्यामध्ये जिल्हा परिषद गटातून अनेकदा या ठिकाणी उमेदवार जो आहे तो त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व करत असतो, पण नागोठणे विभाग आहे तो आपल्या दृष्टीने विकसित झालेला किंवा तिचा विकास झालाय का, जनतेच्या मनातलं नागोठणं झालंय का, कसं बघता नागोठण्यामध्ये काय उणीवा आहेत नेमक्या?
नागोठण्यामध्ये पहिले उणीव म्हणजे काय झालंय माहित आहे काय, नागोठण्यामध्ये प्रथमतः ऐंशी टक्के लोक ही पाणी विकत आणून पित आहेत फिल्टर प्लांटचा.
हम्म. हम्म. हम्म.
तर पहिला म्हणजे त्यांना फिल्टर पाणी कसा दिला जाईल, माननीय आमदार साहेब महेंद्र शेठ दलवी आणि भरत शेठ गोगावले साहेब यांच्या थ्रू मी नागोठण्यामध्ये लोकांना फिल्टर पाणी कसा पाजता येईल हे पहिले माझं हे विजन राहिलं जाईल.
हम्म. हम्म. मला सांगा की एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, राज्यामध्ये त्यांनी विकासात्मक जो पाया रचलेला आहे किंवा घोडदौड जी आहे, अनेकदा मी आपले फोटो त्या ठिकाणी पाहिलेले आहेत की आपण शिंदे साहेबांच्या जवळ जाऊन त्या ठिकाणी भेटता, त्यांना भेटण्याची संधी मिळते आपल्याला. आपले मंत्री जे भरत गोगावले आहेत त्यांच्या माध्यमातून किंवा आमदार दळवी साहेबांच्या माध्यमातून देखील आपण त्या ठिकाणी जाता. इतका मोठा नेता असेल आणि त्यांना डायरेक्ट भेटण्याची तुम्हाला संधी मिळत असेल तर नागोठण्याचे प्रश्न असतील या प्रभागाचे प्रश्न असतील ते तुम्ही जाऊन एकनाथ शिंदे साहेबांजवळ मांडू शकता का? कशा पद्धतीनं बघता याकडे?
ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जिल्हा परिषदमध्ये नागोठणे जिल्हा परिषद ही शिवसेनेचीच होती आणि ती फक्त आता शिंदे गटाची आम्ही निवडणूक लढ लढण्याची प्रयत्न करत आहोत, जेणेकरून मी शिंदे साहेबांकडे जाताना, कारण की माझं हे योगदान असं आहे की मला आपले माननीय अ, महेंद्र दळवी साहेब आणि भरतशेठ गोगावले साहेब यांच्या अ, सानिध्यातून मला डायरेक्टली संधी देत आहेत की अ, शिंदे साहेबांच्या अ, इथे की तुला नागोठण्यामध्ये तुला कुठल्या अडचणी येत असतील आणि त्या अडचणीचा दुरावा कसा करायचा हे मी त्यांच्या समोर प्रत्यक्षपणे मांडण्यात येईल आणि ते मांडल्याने मला नागोठण्याचा सर्वांगीण कसा विकास केला जाईल हे ह्याच्याकडे माझं माझं फोकस जास्त राहील.
हं. हं, हं. हम्म, हम्म. हम्म. नागोठण्याचा सर्वांगीण विकास करत असताना नेमक्या विकासाच्या आपल्या संकल्पना काय? एक तरुण म्हणून आपण कसं बघता या नागोठणे शहराकडे? इथल्या तरुणांचे प्रश्न असतील, आदिवासी बांधवांचे प्रश्न असतील, युवती आणि महिलांचे प्रामुख्याने प्रश्न असतील, यांना न्याय देण्याची कशी भूमिका असेल? इथले पायाभूत नागरी सेवा सुविधांचे कोणते प्रश्न आहेत की जे तुम्हाला भविष्यात जिल्हा परिषद संधी मिळाल्यानंतर ते सोडवायचे?
प्रश्न हे भरपूर आहेत. प्रश्न सांगायला गेलं तर इथे भरपूर आदिवासी वाडी आहेत, अ, ठाकूरवाडे आहेत, काही गावं गावं आहेत भरपूर.
हं, हं. हं. हं.
तर ॲक्च्युली काही गावांमध्ये पाण्याच्या टंचाई आहेत, काही गावाचे रोड नाही आहेत.
हं. हं.
ॲक्च्युली कसं आहे, पहिले इथे लोकसभेतून अ, तटकरे साहेब अ, खासदार म्हणून नेमले गेलेले आहेत.
हं.
परत अ, अ, न- लोकसभेमधून अ, विधानसभेमधून अ, रविशेठ पाटील यांची निवड झालेली आहे.
हं, हं.
आता इथे शिंदे गटाची अ, म्हणून अ, अ, नागोठणे जिल्हा परिषदमध्ये देण्यात यावी, जेणेकरून ग्राउंड लेवलला लेवलला जे कार्यरत करायला पाहिजे ते आम्ही करू शकतो.
हं, हं. हं.
आणि ते रोजगाराच्या हिशोबाने कसं करणार, कारण की इथे भरपूर प्रमाणात लोक अ, अ, जी अ, मुलं आहेत आपली ती रोजगारासाठी भरपूर वंचित आहेत.
हं, हं.
आणि इथे इंडस्ट्रियल प्रमाणे जर बोलायला गेलात तर इथे इंडस्ट्रियल कंपन्या भरपूर आहेत, जेणेकरून त्यांना कसा रोजगार भेटेल आणि अ, त्यांचा अ, जो अ, संसाराचा गाडा कसा चालेल हे आपण बघण्यात येईल.
हं. हं.
पहिला मुद्दा म्हणजे सांगायला गेलो तर अ, आता ही तिसरी मुंबई जाहीर केलेली आहे. या तिसरी मुंबईमध्ये काय झालंय, आता हा आमटेम आपल्या एक ते दीड दोन तीन किलोमीटरमध्ये M M R D acquisition केलेला आहे.
ओके. हं.
तर त्याच्यामध्ये नागोठणाही त्यांनी ॲक्वाजिशन करायला पाहिजे, जेणेकरून हा तिसरी मुंबईमध्येच मोडला जातो.
ओके, ओके. हं.
आणि तिसऱ्यामध्ये मुं- मुंबईमध्ये मोडल्यानंतर ह्याच ह्यालाही सर्वांगीण विकास म्हणजे रोड असू दे, रोड रोड असू दे, अ, अजून काही अन्य समस्या असू दे, त्याच्यातून हा विकासाचा वाटा वा वाट्यातून काम केले जाईल. दुसरा मुद्दा म्हणजे ही नागोठणा ही नागोठणा ग्रामपंचायत आहे, तर ॲक्च्युली हिचा नगरपंचायत केल्याने नगर अ, पंचायत केल्याने हा नगर पंचायत केल्यानंतर त्याला ऑटोमॅटिकली नगर विकास खात्याला पैसे दिले जातात आणि नागोठण्याचा विकास केला जाईल.
हं. हं. हं.
हा एक अ, म्हणजे एक माझा एक अ, प्रश्न उद्देश आहे.
उद्दिष्ट. मला सांगा, आपल्या भागामध्ये नागोठणे विभागाच्या पंचक्रोशीमध्ये जर आपण बघितलं तर अनेक मोठमोठ्या कंपन्यांचं जाळं पसरलेलं आहे, अनेक प्रकल्प आहेत, काही प्रस्थापित आहेत, काही या ठिकाणी नव्यानं येऊ पाहत आहेत. अशातच या प्रकल्पांचा जो सी एस आर फंड आहे, सामाजिक बांधिलकी उपक्रमातून जो निधी मिळ मिळायला पाहिजे किंवा मिळायला हवा, तो कशा पद्धतीनं मिळाला पाहिजे आणि त्याच्यातून काय नेमके प्रश्न सोडवले पाहिजेत, कोणकोणत्या यांना चालना दिली पाहिजे, या कंपन्यांनी देखील या नागोठणे विभागाकडे लक्ष दिलं पाहिजे, कसं वाटतंय तुम्हाला?
सी एस आर फंड हा त्या स्थानिक लोकांना पहिले दिला दिला त्याचा उपभोग द्यायला पाहिजे, कारण की येथील लोकांनी कंपन्यांना आपल्या स्वतःच्या जमिनी दिलेल्या आहेत आणि शासनाचा असा नियमही आहे, जी आर ई आहे की स्थानिक लोकांना प्राथमिक प्राधान्य दिला जाईल असा स्थलार्ह म्हणून एक शासनाचा जी आर आहे.
हं. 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 हं.
त्या शासनाच्या अधीन राहून सरकारीच कर्मचाऱ्यांनी ह्या नागोठण्या विभागाला आणि ह्या भूमिगत गेलेल्या शेतकऱ्यांना प्रथम प्राधान्य द्यायला हवं, जेणेकरून त्या त्यांची जी पिढी जे त्यांच्या शेतकऱ्यांमधून निर्माण झालेला जो हे आहे मनुष्य आहे त्याला पहिले प्राधान्य दिला दिला पाहिजे, जेणेकरून त्याला नोकरीसाठी अन्य ठिकाणी जाता जाता येणार नाही.
हं. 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 हं.
कारण की आता असं झालेलं आहे, रोजगार इथं आहे पण रोजगार त्यांना उपलब्ध करण्यासाठी रोजगारासाठी त्यांना मुंबईला पुण्याला जावं लागत आहे.
हं.
मग ह्या कंपन्यांचा फायदा काय?
ओके. हां, मला सांगा की आता सुमितजी, ज्या पद्धतीनं निवडणूक जवळ येते, आपल्याला उमेदवारीची माळ आपल्या गळ्यामध्ये टाकलेली आहे वरिष्ठांनी, आता तुमचा जो प्रतिस्पर्धी जो कोणी असेल, आता किशोर जैन यांचं नाव पुढे येते आणि नुकतंच त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातून त्यांनी आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. हे आव्हान किशोर जैन यांचं तुमच्यासमोर राहणार आहे, कसं बघता? एकनाथ शिंदे साहेबांपासून ते मंत्री भरत गोगावले असतील किंवा इतर जे तीन आमदार आहेत त्यांचं तुम्हाला पाठबळ कशा पद्धतीनं या ठिकाणी मिळेल, कसं बघता? ही निवडणूक आव्हानात्मक आहे की सहज सोपी आहे?
ॲक्च्युअल एक आव्हानात्मक बघायचं तर प्रति प्रतिस्पर्धक हा प्रत्येकाच्या उद्देशाने आणि हेतूने का कार्यरत करत असतो.
हं.
आता ते किशोरभाई जैन ह्यांनी शिवसेनेमधून लढत लढली होती
हं.
मागच्या टायमाला, तर लोकांना त्याची कल्पना असेल की त्यांनी किती लोकांसाठी कार्यरत केलेलं आहे हे लोकांना माहिती आहे.
मागच्या जिल्हा
आणि आता लोकांना काय आपण काय करू हे लोकांना दाखवलं तर लोकांनी प्रत्युत्तर आपल्याला मतदानाच्या स्वरूपात उत्तर दिलं जाईल.
आतापर्यंत जनतेमध्ये आपण जाता, तरुण असतील किंवा जे काही आपल्या संपर्कात येतात त्यांच्या काय नेमक्या समस्या अशा आहेत की त्या रोजगाराची समस्या देखील त्यांना भेडसावते. या ठिकाणी प्रकल्प आहेत, मात्र तुम्ही म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी Raigad जिल्हा सोडून मुंबई, पुणे, बँगलोर यासारख्या किंवा सुरत, गुजरात यांसारख्या ठिकाणी त्यांना, ठाणे यांसारख्या शहरांमध्ये त्यांना जावं लागते आणि तिथं त्यांना त्या ठिकाणी जी आपली मोठ आहे ती जुळवावी लागते. कसं बघता भविष्याच्या काळामध्ये तरुणांना रोजगार मिळण्यासाठी काय प्रयत्न आहेत आणि आता देखील अनेक तरुण तुमच्याकडे येतात आणि नोकरीसाठी या ठिकाणी प्रयत्न करतात किंवा तुम्हाला या ठिकाणी गळ घालतात की आम्हाला नोकरी पाहिजे, आमचे बायोडाटा घेऊन येतात. कसं बघता याच्याकडे, तरुणांना नोकऱ्या देण्यासाठी कशी भूमिका तुमची पुढच्या काळातली असणार आहे?
खरं सांगायचं राहिलं तर आपल्याकडील जे हे मुलं शिक्षण घेतात, प्रथमतः त्यांना मोटिवेशन द्यायला पाहिजे.
हं, हं. ओके.
प्रत्येक स्कूलमध्ये, शाळेमध्ये, प्राथमिक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये एक
हं. प्रशिक्षण.
एक प्रशिक्षक नेमला पाहिजे. त्यांच्यामध्ये त्यांच्या थ्रू लोकांचं तुम्ही काय करू शकता, म्हणजे पुढं त्यांचं विजन का असेल, म्हणजे शिक्षण कुठल्या पद्धतीचं घेतला पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणजे एखाद्याला एखाद्याला क्रिकेटची आवड आहे, एकाला खो खोची आवड आहे, एकाला वाचण्याची आवड आहे, ते एकाला म्हणजे अन्य अशा हे आहे की प्रत्येकाच्या वेगवेगळ्याची आवड आहे.
हं. वेगवेगळ्या आहे.
तर ती आवड त्याला साध्य करण्यासाठी त्या स्कूलमध्ये त्याला मोटिवेशन स्पीच म्हणजे एक काय बोलतात त्याला,
हं, हं. हं. विजन त्यांचं,
विजन विजन नाही,
मार्गदर्शन.
मार्गदर्शन मार्गदर्शन म्हणून त्यांना एक सेमिनार अटेंड सेमिनार ठेवला जातो.
हं, हं.
त्या सेमिनारा थ्रू त्या लोकांना, ज्या मुलांना आपल्या की I S आणि I P S झाल्यानंतर काय करता येईल, I P S म्हणजे काय, I S म्हणजे काय, हे त्यांना सांग सांगायचा प्रयत्न केला जाईल.
हं, हं.
आणि त्या एमपीएससी आणि युपीएससी एक्झाम कशा दिल्या जाव्यात आणि त्यासाठी काय करावं लागेल, त्याच्यातून त्यांचं साध्य काय साध्य काय हे त्यांना पहिले विजन दाखवावं लागेल.
हं. हं.
आणि त्या उद्देशाने ते जोरावर कामं करतील, मुलं चांगले शिकतील आणि शिकल्यानंतर त्यांचा उद्धार स्वतःहून होईल.
हं. सर मला सांगा की ज्या पद्धतीनं नागोठणे जो गाव आहे त्या गावामधला कोळीवाडा आहे किंवा इतर भाजी मार्केट आहे, नागोठणे एस टी स्टँड आहे, या ठिकाणी सातत्यानं पुराचं पाणी येतं, कोळी बांधव जीव मुठीत घेऊन राहतात, नागोठणेकर आणि व्यापारी जीव मुठीत घेऊन राहतात. भविष्याच्या काळात नागोठण्याचा जो हा पुराचा धोका आहे किंवा ही जी पूररेषा आहे किंवा ती नदीची जी पातळी त्या ठिकाणी धोक्याची सातत्यानं ओलांडते, थोडा पहिल्या पावसातही नागोठण्यामध्ये पूर येतो अशी परिस्थिती आहे. सरकारच्या माध्यमातून काय झालं पाहिजे तिथे बदल, कशा पद्धतीनं नागोठणेला पुराचा धोका टाळला पाहिजे, यासाठी गाळ उपसा किंवा काय असं त्याच्यासाठी काय प्रयत्न असतील आपले?
ॲक्च्युली जसं आपलं माननीय भरतशेठ गोगावले यांनी महाडमध्ये पुराचं मागील दोन तीन वर्षामध्ये पुराचं जसं पूर आलेलं होतं, पाण्या पाण्याने पूर आले होतं, तर त्याचा त्यांनी कसा बंदोबस्त लावलेला होता तसाच त्यांनी नागोठण्यामध्येही तसा बंदोबस्त लावायला हवा आहे, जेणेकरून त्या नदीचे खोलीकरण केलं जाईल आणि ती पाण्याची पातळी ही खालपरतच राहील, जेणेकरून ह्या नागोठण्यामध्ये त्याचं पाण्याचं प्रमाण हे कमी राहील, पुराचं प्रमाण हे कमी राहील, याचा याचा बंदोबस्तच करायला हवं, जेणेकरून इथे इथे रोजगार रोजगार करणारे लो लोक हे त्यांना त्या पुराचा मारा कमी करण्यात येईल.
हां. हं, हं. मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात जाताना इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, यांना या ठिकाणच्या प्रकल्पांमध्ये सामावून घेण्यासाठी वरिष्ठ पातळीवर आपण काय प्रयत्न कराल? आणि एकूणच मंत्री देखील शिंदे शिवसेनेचे आहेत, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे देखील एकनाथ शिंदे साहेब आहेत, आमदार देखील आपल्या सोबत आहेत. प्रकल्पग्रस्तांना इथल्या जो संघर्ष करावा लागतोय, नोकऱ्यांमध्ये जाण्यासाठी स्थानिकांची जी गळचेपी होते, त्यासाठी आपली भूमिका नेमकी काय असणार आहे?
स्थानिकांना हा रोजगार द्यायलाच हवा आणि ह्यासाठी मी माननीय महोदय महेंद्र शेठ दलवी साहेब आणि माननीय भरत शेठ गोगावले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांना आपल्या लोकांना ठाकूर समाज असो, आदिवासी समाज असो, आपले मराठी आपले मराठी जातीचा असो आणि अन्य जातीचा असो, त्यांना रोजगारासाठी आपल्याला कंपनी थ्रू कसं त्यांना रोजगार दिला जाईल हे मी आमदारां थ्रू आपल्या माननीय एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निर्देशनाखाली आणून त्यांचा कसा रोजगाराचा प्रश्न सुटला जाईल हे सांगण्यात आणि करण्यात येईल.
शिंदे साहेब, मला सांगा की निवडणुकीला तुम्ही उभे राहताय, जनतेला आपलं काय आव्हान आव्हान असणार आहे की एक तरुण म्हणून तुम्ही ज्यावेळेस जिल्हा परिषदेमध्ये जाल, कोणत्याही प्रकारचा अनुभव नाही, कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा नाही, मात्र कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं प्रचंड असं बळ जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लाभतंय. जनतेला आव्हान काय कराल की कशा पद्धतीनं एक नवीन चेहऱ्याला जनतेनं संधी द्यावी, काय त्यांचं आव्हान आपलं असणार आहे त्यांच्यासाठी?
खरं सांगायचं तर आम्ही प्रॅक्टिकलवरती जास्त बोलतो.
ओके.
आता नागोठणा मतदारसंघ हा जिल्हा मतदारसंघ आहे, यामध्ये भरपूर काही लोकांच्या समस्या आहेत आणि भरपूर काही प्रश्न आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
लोकांना रोजगार असू दे, लोका मुलांना क्रिकेटचं ग्राउंड असू दे, परत लोकांना पाण्याची टंचाई असू दे, गव्हर्नमेंटने दिलेल्या योजना आहेत ह्या राबवल्यात का आहेत का नाही राबवल्यात, त्यांचं त्यांच्या परत ते पोचणं इम्पॉर्टंट आहे. परत लोकांपरत राहिलेले काही लोकांच्या जोड रस्ते राहिलेले आहेत, त्यांच्याकडे त्यांच्याकडे जाण्यासाठी जोड रस्ता नाहीये, तर त्याचं मार्ग त्याचं कसे प्रश्न आपल्याला सोडवण्यात येईल हे आम्ही क- करायचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म. धन्यवाद. माझ्यासोबत शिंदे शिवसेनेचे नागोठणे जिल्हा परिषद गटाचे जे उमेदवार आहेत सुमित काते यांच्याशी मी बातचीत केली आणि एकूणच त्यांचं विकासाचं व्हिजन काय, कशा पद्धतीने नागोठण्यामध्ये प्रलंबित प्रश्न आहेत, तरुणांच्या काय अपेक्षा आहेत, युवती महिलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या काय अपेक्षा आहेत, आदिवासी बांधवांच्या, कातकरी बांधवांच्या उत्कर्षासाठी आपल्याला काय केलं पाहिजे आणि मला जर जिल्हा परिषदमध्ये संधी दिली तर वरिष्ठ नेते जे एकनाथ शिंदे साहेब आहेत किंवा मंत्री भरत गोगावले आहेत, याबरोबरच आमदार महेंद्र दळवी असतील, आमदार महेंद्र थोरवे असतील, यांच्या माध्यमातून एकूणच संपूर्णतः विकासाचा जो रथ आहे तो या ठिकाणी कशा पद्धतीने गतिमान करता येईल याची मांडणी त्यांनी केलेली आहे आणि जनतेला देखील एका तरुण चेहऱ्याला निवडून द्या आणि त्याचे मी संधीचं सोनं करीन असं देखील त्यांनी या ठिकाणी आपल्या मुलाखतीमध्ये विजन मांडलेलं आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Konkan, Raigad.